नमस्कार. फायनली आपण पाहतोय रागिणी पटवर्धनला महाजनांची प्रॉपर्टी सांभाळता सांभाळता त्या कंपनीमार्फत केलेल्या कामाबद्दल Best Woman of the Award हा जाहीर करण्यात आलेला असतो. त्यामुळे रागिणी पटवर्धन खूपच खुश असते. आता आकाश देखील खूपच खुश झालेला असतो, कारण आपल्या आईला Best Woman of the Award मिळणार आहे. त्यामुळे आकाशच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी लहरत असते. हे सगळं लांबूनच भूमी पाहत असते. भूमी मनातल्या मनात बोलत असते, आकाश, किती रे भोळा आहेस तू, तुझ्या लक्षात काय येत नाहीये? जी बाई खरंच खुनी आहे, जी बाई मास्टर माइंड आहे, प्रत्येक गुन्ह्याला ती बरोबर अंजाम देते, अशा बाईला तू का ओळखू शकत नाहीस? खरंच इतका भोळं माणसाने असू नये रे. पण हरकत नाही, तुझ्या डोळ्यावर या बाईच्या प्रेमाची झापडं आहेत ना, ती लवकरात लवकर उतरवणार आहे मी. त्यानंतर या बाईचा भयानक असा चेहरा तुझ्या समोर आल्यानंतर तुला सावरणं देखील मला कठीण जाणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय रागिणीची आता अवॉर्ड शोला पोहोचण्यासाठी घाई झालेली असते. आकाश म्हणत असतो, आई अजून वेळ आहे, एवढी घाई का करतेस तू? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश अरे असं काय करतोस तू? अशा शोला नेहमी वेळेच्या आधी जाणं गरजेचं असतं. त्यावर आकाश म्हणत असतो, हो आई बरोबर आहे. आणि अशातच आकाश, अभिजित, रागिणी आणि पौर्णिमा हे सगळे आता त्या शोसाठी पुढे निघून गेलेले असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता आजी म्हणत असते, अगं भूमी चल आपणही जाऊया. त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, हो आजी मी आलेच हा. आणि लगेचच आता आपण पाहतोय भूमीने कोणाला तरी फोन केलेला असतो. इकडे आपण पाहतोय मानसी ही तयार होऊन खाली आलेली असते आणि ती म्हणत असते, आजी मी येते. त्यावर आजी म्हणत असते, अगं येते काय, चल. आणि अशातच आता भूमी एका व्यक्तीला स्पष्टपणे सांगत असते, आज रागिणी पटवर्धनचा वुमन ऑफ the award असणार आहे. त्या कार्यक्रमाच्या वेळी आपल्याला आपलाच कार्यक्रम लोकांसमोर सादर करायचा आहे. त्यावेळी या रागिणी पटवर्धनला तोंडघशी पाडायचं आहे. तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल असा तिचा आजचा अवॉर्ड शो झाला पाहिजे. समोरून भूमीला त्या व्यक्तीने असं आश्वासन दिलेलं असतं, मॅडम काळजीच करू नका, तुम्ही सांगितलेलं काम अगदी योग्य पद्धतीने पार पाडण्याची जबाबदारी माझी.
त्यावर मात्र भूमी म्हणत असते, विश्वास आहे मला, हे काम तुम्ही अगदी चोख पद्धतीने पार पाडाल. इकडे आपण पाहतोय आता आजीने भूमीला आवाज दिलेला असतो, अगं भूमी चल, नाही तर तिकडे कार्यक्रमाची सांगता होऊन जाईल. आणि अशातच आता भूमी थेट खाली येते आणि मग ते तिघही आता अवॉर्ड शोला जायला निघतात. इकडे आपण पाहतोय अवॉर्ड शोला आता भरपूर जणांची गर्दी झालेली असते. आता तिथे अवॉर्ड शोच्या ठिकाणी भूमीचा तो माणूस पोहोचलेला असतो आणि त्याने त्याचं काम करायला सुरुवात केलेली असते. भूमीने सांगितल्याप्रमाणे ज्यावेळी या रागिणी पटवर्धनला अवॉर्ड जाहीर करण्यात येईल आणि रागिणी पटवर्धनच्या हातात अवॉर्ड ज्या वेळेला येईल त्याच वेळेला लाईट संपूर्ण बंद करायची आहे आणि त्याच वेळी तिथे एक LCD वर असा काही व्हिडिओ प्ले करायचा आहे जो सगळ्यांनाच तिथे स्पष्ट दिसला पाहिजे आणि ऐकायला आला पाहिजे. त्यासाठी भूमीचा माणूस योग्य पद्धतीने आपलं काम करत असतो. इकडे आपण पाहतोय आता सगळेच अवॉर्ड शो मधले जज त्या ठिकाणी मान्यवर पोहोचलेले असतात आणि आता वुमन ऑफ the hour असा अवॉर्ड थेट रागिणी पटवर्धनला जाहीर झाल्यामुळे तिचं नाव घेण्यात आलेलं असतं. आकाशही खूप खुश असतो, कारण पहिल्यांदाच आता रागिणी पटवर्धनला एवढा मोठा अवॉर्ड मिळणार असतो. त्यामुळे आकाशही खूप खुश दिसत असतो. रागिणीचं नाव घेता क्षणी आता थेट रागिणी स्टेजवर पोहोचते. रागिणीच्या आईलाही खूप बरं वाटतं, अभिजितलाही खूप बरं वाटतं, आकाश तर खूप खुशीत असतो. पण भूमी मनातल्या मनात बोलत असते, रागिणी पटवर्धन मार, मारायची तेवढी उंच उडी मार, त्याच ठिकाणाहून नाही तुला खाली आपटलं ना आता काही थोड्या वेळात तर माझं नाव भूमी, भूमी आकाश महाजन नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणी पटवर्धनने तो अवॉर्ड स्वीकारलेला असतो आणि तिच्या डोळ्यामध्ये जणू आनंद अश्रू तरळत आहेत असं काहीसं चित्र ती निर्माण करत असते. ती अशा प्रकारे आता भावूक होऊन, इमोशनल होऊन लोकांना आपली सुरुवातीची स्टोरी जणू ती सांगायला सुरुवातच करणार असते. पण तत्पूर्वी अचानकपणे संपूर्ण त्या अवॉर्ड शोची लाईटच गायब होते आणि त्यावेळेला सर्वत्र दिसतो तो फक्त काळाकुट्टा अंधार. आकाशही स्वतःशी बोलत असतो, हे कसं झालं? आणि अशातच आता अवॉर्ड शोचे आयोजक म्हणत असतात, अरे लाईट कशी काय गेली, लवकरात लवकर लाईट चालू करायचा बंदोबस्त करा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय काही क्षणात लाईट पुन्हा आलेली असते आणि त्याच वेळेला लाईट एका LCD पुरतीच आलेली असते आणि एक LCD स्पष्टपणे सुरू झालेला असतो.
त्या LCD वर स्वतः रागिणी पटवर्धन आपला मुलगा अभिजित आणि सून पौर्णिमा यांच्याबरोबर स्पष्टपणे बोलताना लोकांना आता दिसत आहे. त्यात ती म्हणत असते, काहीही झालं तरी आपल्याला लवकरात लवकर या आकाश महाजनला संपवायचं आहे. जोपर्यंत तो संपत नाही ना तोपर्यंत काही केल्या याच्या नावावर असलेली भरपूर अशी प्रॉपर्टी आपल्या नावावर होऊ शकत नाही. त्यावर मात्र अभिजित म्हणत असतो, आई हे सगळं करण्यासाठी आपल्याकडे फक्त काहीच दिवस उरले आहेत. त्यावर मात्र आता पौर्णिमा बोलत असते, काहीच दिवस म्हणजे? त्यावर मात्र आता अभिजित म्हणत असतो, अगं बिंडोक आहेस का तू? अगं त्या आकाशचं बाळ त्या भूमीच्या पोटात आहे ना, ते जर या जगात आलं तर मग आपण संपलोच, कारण सगळी प्रॉपर्टी त्याच्या नावावर होईल आणि मग तो पुन्हा 1800 वर्षाचा होईपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल. हे सगळं आता स्पष्टपणे लोक ऐकत असतात आणि रागिणीच्या पायाखालची जमीनच सरकते. रागिणी स्वतःशी बोलत असते, वाट लागली माझी, म्हणजे इथेच माझी पूर्णपणे पोलखोल होत आहे. आणि लगेचच ती आता बोलू लागते, कोण आहे, कुणी लावलाय हा व्हिडिओ? आणि अशातच आता मेन रागिणीच्या समोरच तिथे भूमीची एंट्री झालेली असते. भूमी जोरजोरात टाळ्या वाजवत असते. अशातच लाईट येते. भूमी म्हणत असते, काय मग रागिणी पटवर्धन, कसं वाटलं स्वतःच जेलमध्ये जाण्याचं स्वप्न? हे वाक्य ऐकून आता रागिणी म्हणत असते, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे, हे दाखवून तुला काय सिद्ध करायचं आहे? त्यावर मात्र रागिणीला भूमी आता स्पष्टपणे म्हणत असते, तुम्ही असाल बिंडोक, पण इथे असणारे प्रत्येक व्यक्तीला मला काय सांगायचं आहे हे कळलंच असेल. आणि अशातच आता तिथे असलेल्या व्यक्ती म्हणत असतात, म्हणजे ही रागिणी पटवर्धन आकाशची प्रॉपर्टी बळकावण्याचं स्वप्न बाळगून आहे आणि ती आकाशला ठार मारण्याचा प्लॅन करत आहे. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, थांबा थांबा, अजूनही हिचा पूर्ण इतिहास समजून घ्या. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट पुन्हा एकदा व्हिडिओ प्ले करण्यात आलेला असतो. त्यात पुढे ती स्पष्टपणे म्हणत असते, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी काय नाही केलं, ही प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी स्पष्टपणे माझ्या सख्या भावाला, सख्या वहिनीला अक्षरशः ठार मारलंय. आणि त्यात तर त्यात तो रघु आमच्याकडे असलेला नोकर, त्यालाही मरावं लागलं का तर आमच्यामध्ये येत होता. आता जर पुढे मागे आकाश आणि भूमी जरी मध्ये आले तरी त्यांना मारायला मी कमी करणार नाही. हे स्पष्टपणे लोकांसमोर आल्यानंतर लोकांनी आता स्पष्टपणे भूमीच्या समोरच असलेल्या रागिणीला आता थेट घेरायला सुरुवात केलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय रागिणीची चांगलीच घाबरगुंडी उडते. मित्रांनो, आता तरी रागिणीला योग्य ते शिक्षा मिळायला पाहिजे की नाही कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.